हुशार विद्यार्थी त्याचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे सर्वांना इकडे पार्टी ठेवलेली आहे. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नका.
शालू शालू लवकर घरी जा.
भाजी आणि मटणाची भाजी कशात काढायची आणि कशात गरम करायची? मॅडम विचारा गेल्या, भात कशात गरम करायचा?
50K 50K, उद्यापर्यंत 100K, half century.
ए केक कापूया चला. या नावावरूनच तुम्हाला समजलं असेल की पार्टी नंतरचा दंगा होणार आहे या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला शेवटपर्यंत व्लॉग बघायचा आहे, कारण घरी गेल्यानंतर सुद्धा काय चर्चा झाली आहे ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे आणि किती Majja आली आहे. तर चला आता पूर्ण व्लॉग बघूयात. तर चला आता आपण ढुंगण्याचा बर्थडे सुद्धा पार्टीतच सेलिब्रेट करूयात. तर संकेत धावडेसकर, कशी वाटली तुम्हाला आजची पार्टी? इकडे या जरा, इकडे सरका, इकडे चेअरवरती बसा, बसा तिथं चेअरवर, चेअरवर, टेबलवर नाही. कशी वाटली आजची पार्टी?
खूप मजा आली, खूप जास्त, खूप एन्जॉय केला आम्ही. गाण्याच्या भेंड्या खेळलो.
हो का? गाण्याच्या भेंड्या खेळला का?
अच्छा.
बर, इस बात पे एक डिश.
फायनली काय, आज ढुंगण्याचा बर्थडे. ढुंगणे कुठे गेला? ढुंगणे ढुंगणे कुठे?
आज नाहीये, परवा दिवशी आहे.
परवा आहे, परवा आणि आज सेलिब्रेट करायचं.
परवा दिवशी आहे रे गाय.
फायनली काय, परवा ढुंगण्याचा बर्थडे आणि आज सेलिब्रेट करतोय ढुंगणे. ए वेदांत, वेदांत, तुझा बर्थडे, इकडे ये.
त्यांच्याकडे केकचं हे.
कारण का आम्ही परवा सगळे एकत्र येऊ शकणार नाही म्हणून त्याचा बर्थडे आज सेलिब्रेट करतोय.
ए रितेश, त्यांना विचार ना म्हणा केकचं स्टँड आहे का?
वेदांत कुठे गेला बर्थडे बॉय? प्रद्युम्न दृष्टद्युम्न दुमने पावडर लावली ना? खरं बोल, खरं बोल.
हो, पावडर.
ये देखो, यहाँ पे मेकअप हो रहा है बर्थडे बॉय का. नाही नाही, लाव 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 लाव, अजून लाव. हाँ, ऐसा प्यार चाहिए बस लाइफ में. मेकअप चल रहा है यहाँ पे.
या मध्ये या, चल.
पावडर लावून आलाय मॅम.
मस्त मस्त. चला, श्रद्धाला काय आमच्यावर फोटो नाही काढ.
पावडर आलाय
ए या ना सगळे इकडे.
ए चलो. अरे
ए तिकडे.
येते येते.
लाइटर है माचिस. ओह यार, क्या हुआ?
ए, इकडे बघा काय व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. माचीस लावा. श्रद्धा जवळून मागं जा. Okay, 1 2 3 start.
आमच्या शाळेचा हुशार विद्यार्थी, हुशार विद्यार्थी ज्याचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे सर्वांना इकडे Party ठेवलेली आहे. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नका.
ताट ठेवले ते करणं जेवण.
मला माहिती आहे तुला केक आवडतो का?
काय
काय जे ढुंगणे का बर्थडे. ढुंगणे मधला मधला कावळा आणि दुसरा मधला कावळा. बाबा
हे मला सोडू द्या ना.
सरक बाजूला जरा. ए
आलता ना त्याच्या बर्थडेला? तू फुल घेऊन आलता ना ह्याच्या बर्थडेला?
ए वेदांत, दांतवे दांतवे, आई थांबले वाट बघत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इन ऍडव्हान्स. ओके, वर्गाचा एपिसोड शेअर करा, सगळ्या मैत्रिणींनी बघू देत काम.
Thank you ma'am. मैत्रिणी कुठं? मित्र.
<laughs> बर मित्रांनी, ठीक आहे, बाय बाय बाय. ए प्रसन्न बाय करतोय तो
7ला मला स्टोरी टाकून मला मेन्शन कर.
<laughs> स्वतःच.
Happy birthday me, thank you Monu.
हा चालेल, पाठवतो. बाय.
ऐक ना, तू फुल घेऊन आलता ना त्याच्या बर्थडेला? तू फुल घेऊन आलता ना ह्याच्या बर्थडेला?
मग मी चिंचनेरला जाणार आहे की मी आता चिंचनेरला मी एवढा बुक्की घेऊन जाणार आहे 300 रुपयाचा.
हा, मग आता काय आणणार? आता काय देणार आहे? होय, चलो बाय
आले, काय चाललंय तुझं? आले बघा, पाणाशी खेळतीये, कंटाळा आला आलेला.
चलो बाय बाय.
श्रद्धा पण चालली गेले. श्रद्धा ती आकांक्षाचं काढून ठेवलं का सर?
नाही नाही सापडलं, अनुष्काने ठेवले.
ठीक आहे, हे चल.
फ्रेंडची काळजी. चल बाय बाय बाय. राम कुठे गेला? राम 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 राम, बाय. भेटूयात लवकरच.
Bye bye.
Bye bye bye.
चलो.
चला, Party खतम, चलो घरी फोटो.
फायनली तेच ना, मी आता फोन नाही उचलला. झालं सगळं क्लीन मस्तपैकी.
हे बघा, ही निघाली. चेंज आउटफिट चेंज निघालीस आहे का ग?
आता जाते.
काय नाही, नाटकेस तू. राम चाललेस म्हणून चाललीस. हो.
नाही.
हो.
त्याला काही करा, त्याला मी हे पण म्हटलं की त्याची ट्रेन इथनं पण जाणार आहे, तू इथंच थांब, मी जाते. त्याला हे पण म्हटलं मी, पण त्याचं साहित्य तिथं राहिले म्हणून तो येतोय. मी चालला म्हणून तो येतोय, तो चाललाय म्हणून मी नाही निघाले.
अच्छा, बर.
तर मी आता जाते आणि लवकरच भेटू आपण परत सगळे.
ओके, अख्ख्या कॉलेजमध्ये तुमच्या शालू फेमस झाली पाहिजे.
हा, मग विषय आहे का आता खतरनाक चाललंय. मैत्रिणींना पण शेअर करायला लावलंय. आता मी त्या गाण्यावर पण व्हिडिओ करणार माझ्या मैत्रिणींना वगैरे घेऊन आणि असं टाकणार मस्त मस्त जरा.
चालेल, कॉलेजच्या ड्रेसमध्ये टाक.
हो.
शाळेच्या गाण्यावरती.
चालेल, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye
Bye bye.
चलो, काळजी घ्या.
लवकर तू असलीस की कसं चांगलं असतं, जरा ऐकायला मिळतंय. कला कला कला.
Bye bye.
Bye.
भेटू.
बाय रामा, बाय. अरे, तू इथला शेवटचा डान्स मिस केला.
कुठं होता?
सगळ्यांचा राडा.
डान्स मिस केला.
शालू, शालू, लवकर घरी जा.
ए बाबा.
काय सरांचं नाव? पुजारी सर.
सरांचं नाव काय म्हणतोय? निघाले आता श्रद्धा, राम निघाले. आता लवकर नाहीत भेटणार. आता आता आल्यानंतर हे दृश्य बघतोय आम्ही. काय बघताय तुम्ही हे?
पिक्चर.
कुठला?
कुठला?
रक्तचरित्र.
बरोबर. फेसबुकला बी खूप भारी हे भेटायले बरोबर.
रिच का?
हो, 200.
अरे वा वा वा.
रॉकी.
तुम्हाला सगळ्यांना चहा प्यायची गरज आहे आणि चहा पाहिजे तर फक्त आशिष सरांच्या हातचा. Please please.
Sir, मला मॅम दूध आणायला लागते पहिले जाऊन मला.
मग संदीप वाघमारेंच्या हातचा.
नाही नाही, पहिले मला दूध आणायला
ऋताच्या हातचा चहा पिल्यावर तुमची ऋताने सकाळी ए, ऋता काय म्हणली माहितीये सकाळी Vlog मध्ये?
90चा.
म्हणली मी एपिसोड बघितला, सकाळी लवकर उठले, एपिसोड बघितला आणि स्वयंपाक केला आणि आता मला चालता पण येत नाही अजून, मला मेकअप करून पार्टीला जायचं.
आता का पायानं स्वयंपाक केला काय?
म्हणजे मी खूप दमले, उभा राहून स्वयंपाक केला एवढा सगळ्यांचा.
आणि मला म्हणते ती भाजी आहे ना मटणाची भाजी, ती कशात काढायची आणि कशात गरम करायची. मॅडम विचारा गेल्या, भात कशात गरम करायचा? म्हणजे भात करायचंच नाही.
ए जा ऋता, ऋताच म्हणते रितेश चहा बनव सगळ्यांना.
पहिले मॅम मला दूध आणायला लागते पहिले जाऊन.
जावा.
वहीचं तिथंच ठेवून टाकली वही तिथे.
ते काय पण लिहितील मनाने.
नाही, तसं कसं?
तसंच असतं.
मी
धरायचं, बाकी काय नाही. शिपाडागत आहे नुसतं.
अरे जरा तब्येतीकडे लक्ष दे बाबा.
तब्येतीकडे लक्ष दे.
ऑली काल बघ कशी बघते. तिच्याकडे बघ की.
आली.
ती ना अशी बघते, असं छोटं कार्टून असतं ना, तर बाळाला दूध नाही दिलं किंवा असं काय त्याच्या हातात नाही घेतलं माझं.
तिजून
तिने ते डोळ्याचे
हो, जेवढं करायचं.
सबस्क्राईब करा.
अच्छा, अशी तू सबस्क्राईब वाढवणार आहेस सगळे.
काय म्हणलास तू?
नाही हो, असलं बोलते तो. ह्याचं प्रेम आहे माझं ह्याच्यावर, माझ्या भावावर.
काय म्हणलास तू? म्हणला प्रेम आहे.
माझ्या भावावर प्रेम आहे माझं, भाऊकी प्रेम.
ए ऋता, हे डिलीट करणार, चॅनलला रिपोर्ट टाकेन तुझ्या.
कसली भारी लाईट दिसते.
मग हे डिलीट कर.
एका रिपोर्टनी काय नाही होत.
एवढंच ना, आधी सगळे लाईक करा.
सगळे लाईक करतो, ते डिलीट झाले की.
पण व्ह्यू पण कम्प्लीट झालं पाहिजे.
हो बघ, स्टार्ट करतोय बघ लाईक.
नाही, बघून पण पूर्ण झालं पाहिजे, नुसतं मोकळ्यात लाईक नाही करायचं.
हे like. हे like.
बघू तो, तो बघू की.
नाही.
तो बघू हा.
तुम्ही आला म्हणून तिथं पॉझिटिव्हिटी आहे काय रे?
प्ले का होत नाहीये?
करण्या आल्यावर मला लय भारी वाटलं पण. मी बोललो, तू आलास म्हणून मला इंटरेस्ट आला.
डिलीट कर पहिले ते.
मॅमने सांगितलं काय टाकल्यावर डिलीट नाही करायचं.
मग तुला तुझ्या अनफॉलोअर्स वाढणार.
तुझं कसं आहे माहितीये का? तू निस्वार्थी भावनेने सगळ्या गोष्टी करतोस ना.
कोण?
नाही नाही, पहिल्यांदा आलाय होता, आता खरंच चांगला झालाय. मला लय भारी वाटतं, खरंच बदलला.
चांगलं बोलतोय का वाईट बोलतोय?
चांगलं बोलतोय का आता बदललाय.
तुझं
50K, 50K, उद्यापर्यंत 100K.
Half century, half century.
50K.
100K 24 तासात. म्हणजे एवढं हे व्हायला नाही. आडलं वाटतंय मला पण सर.
काय वाटतंय?
चिरका वाटतंय, चिरका.
नांदेड समजून घ्या आता.
काय वाटतं?
लयच भारी आतनं फिलिंग यायला लागले.
50 मी काय सकाळीच म्हटलं त्याला जाणार
झालं सकाळी बोलला 50 केलं.
अरे 12 तासात गेलेत.
मला काय वाटतं विचारलं का?
चिरकायला.
म्हणजे ओरडायला, म्हणजे ओरड, कालवा करणं. आपल्यात म्हणतात कालवा.
तर ना चिराट, तू चिराट.
आमच्यात म्हणतात कालवा करणं, ह्याच्यात म्हणतात चिरक. सगळे वेगवेगळ्या भागातून आलेले लोक आहेत त्याच्यामुळे.
त्यात चिराट.
आणि तो आता मधात निघालाय चहा बनवायला.
मधात मधात बोलतो तो.
नाही, चहा.
मधात म्हणजे
चहा.
चुकून आला माझ्याकडे.
नाही, आता तर चहा पित होतास माझ्या बार्बीच्या कप मधनं. बार्बीच्या कपातून चहा पितास का?
एरियल.
आणि ही ही अलीकडची बेल. नाही, नाही, टाक ना, टाक ना, बोल ना, बोल ना एकदा. परत परत आज आज.
हे साताराच आहे ऑर्डर, म्हणजे हे उद्या.
नाही, भाऊ आहे आपला, भाऊ आहे.
क्यूट एचडी.
शेजारी आपलं.
सेमिनारचं.
क्यूट वाटते करण्याला.
थांबा, दुसरी लावते.
ए, ती तुला लिस्ट पण लावल.
जेवढं बाकी करतो ना तेवढं स्पेंड झालेला.
तू अजून सांगतोय राहिलंय म्हणून.
मला लावता नाही येत. ए, माझा तो मोबाईल तिथं असेल कुठेतरी तयार. इकडे कर बरं असं.
123 केबली.
आता 121 होता ना.
मी आता ह्याचाच टाकणार आहे आणि ती.
अशा पद्धतीनं माझी शाळाच्या लॉन्चिंग पार्टीचा दिवस संपलेला आहे आणि आम्ही फायनली ठरवलं की रात्रीचं पण जेवण बाहेरच करायचं, मस्तपैकी एन्जॉय करायचा, पार्टी करायची, गप्पा मारायच्या. म्हणून आम्ही जवळच्याच हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं खूप छानपैकी फोटोज व्हिडिओज काढले. तिथून पुन्हा आम्ही परत असं ठरवलं की वरती कासला फिरायला जायचं. रात्रीची खूप लेटची वेळ झालेली, तरी पण आम्ही सनरूफमधून वगैरे बाहेर येऊन छान छान फोटोज व्हिडिओज काढले. ते आता इथं नाही टाकता आले मला, पण तिथून गाडीतून उतरलेल्याचा व्हिडिओ तुम्ही समोरच बघत आहात. अशा पद्धतीने आम्ही खूप सारा एन्जॉय केला. मी तर जाम खुश होते आणि तुम्हाला सुद्धा माझी शाळा ही webseries आवडत असेल तर नक्की सगळे एपिसोड्स बघा. Bye bye.